आपल्या मनासारखे वागावे का दुसऱ्यांच्या मनासारखे हे समजवणारी सुंदर अशी बोधकथा बायकोनं घरात मांजर पाडलेलं तिचं ते खूप लाडकं ती जेवायला बसली की तिला हे दूध घेऊन बसायची एका वाटीत एक दूध भाकर कुसकुरून द्यायची पण नवऱ्याला ते मांजर अजिबात आवडायचं नाही उघड दिसेल त्या भांड्यात तोंड घालायची त्याला सवय त्याच्या त्याला प्रचंड राग यायचा एकदा नवरा जेवायला बसलेला आणि नेमकं मांजराने त्याच्या ताटात तोंड घातलं नवरा चिडला आणि रागारागाने शेजारी असलेला पाटा त्याच्या डोक्यात घातला घाववर मी बसल्याने मांजर बराच वेळ निश्चित पडून राहिलं मेलं की काय अशी शंका येत असतानाच ते अगं झटकून उठून बसलं त्याने हळूस नवऱ्याकडे हसून बघितलं आणि चक्क सॉरी यार मी मगाशी तुझ्या ताटात तोंड घातलं क्या करे से मजबूर पुन्हा नाही असं करणार असं माणसासारखं बोललं नवरा वेळा व्हायचाच बाकी त्यानंतर मांजर नम्र आणि आज्ञाधारक झालं ताटात तोंड घालले तर सोडाच दारातला पेपर आणून दे टी पॉयवरचा चष्मा आणून दे अशी बारीक सारी कामं ते करू लागलं मग काय नवऱ्याची आणि त्याची छान गट्टी जमली ऑफिस मधून येताच मांजर दिसलं नाही कि तो अस्वस्थ व्हायचा अग मन्या दिसत नाही ग कुठं बायकोला सतत विचारत राहायचा असेच काही दिवस गेल्यावर एके दिवशी सोसायटीच्या दारात बेवारस कुत्री आणि मांजर पकडून नेणारी महानगरपालिकेची व्हॅन येऊन थांबली मन्याने खिडकीतून ती व्हॅन बघितली त्याच्या मनात काय आलं कोण झाले पण धावत जाणून जाऊन तो व्हॅन मध्ये बसला नवऱ्याने हे बघितले हातातला पेपर पटकन बाजूला टाकून तो मन्यामागे धावला मन्या, मन्या व्हॅन मध्ये निवांत बसलेला नवरा म्हणाला मन्या अरे इथं गाडीत का बसलायस ही गाडी बेवारच मांजरासाठी आहे तुझ्यासाठी नाही मला आहे पण मला जायचंय आता मन्या शांतपणे बोलला मन्या अरे असं काय करतोस तू किती लाडका आहे सामा दोघांचाही माझं तर पानही हालत नाही तुझ्याशिवाय तू क्षणभर नजरेआड गेलास तरी मला करमत नाही मी इतकं प्रेम करतो तुझ्यावर आणि तू खुशाल मला सोडून निघालास ए प्लीज प्लीज उतर रे आता काकुडतीला येऊन नवरा बोलला मण्या गोड हसला आणि बोलला तू माझ्यावर प्रेम करतोस माझ्यावर म्हणजे काय शंका आहे का तुला मित्रा अरे मी जेव्हा माझ्या मनासारखं वागत होतो हवं तिथं हवं तेव्हा तोंड घालत होतो तेव्हा मी तुझ्या ना आवडता होतो सतत रागवायचा माझ्यावर अगदी माझ्या जीवावर उठला होतास तू एकदा पण जेव्हा मी तुझ्या मनासारखं वागू लागलो तुला हवं तसं करू लागलो तेव्हा तुला आवडू लागलो तू माझं प्रेम करू लागलास यात नवलते काय नॉट सो स्ट्रेंजूंची ही कथा खूपच काही सांगून जाते जेव्हा आपण एखाद्यावर प्रेम करतो तेव्हा ते खरंच त्याला बरं वाटावं म्हणून की स्वतःला बरं वाटावं म्हणून करतो समोरचा जोपर्यंत आपल्या मनासारखं वागत असतो तोपर्यंत त्याच्यावर आपलं प्रचंड प्रेम असतं कारण त्याचं वागणं आपल्याला सुखावणार असतं पण जेव्हा तो आपलं ऐकत नाही आपल्याला हवं तसं वागत नाही तेव्हा त्याचं आपल्या सोबत आता नकोस वाटतं त्याला टाळत राहतो भेटलाच कधी तर त्याच्यावर चिडतो रागवतो त्यानं नाहीच ऐकलं की मग वरमी घाव घालून नातच संपवून टाकतो ज्याच्यावर जेव्हा पण प्रेम असतं त्याला क्षणात परक करून टाकतो आश्चर्य आहे का वागतो असं आपण त्याच्यावर खरंच आपण प्रेम असतं की निव्वळ टाइमपास म्हणून केलेली खोटी भावने गुंतवणूक आपल्या मनासारखं वागणाऱ्या माणसावर कुणीही प्रेम करतं अवघड असतं त्याच्यावर प्रेम करणं त्याला समजून घेणं जेव्हा तो आपल्या मनासारखं वागत नसतो